नमस्कार. पावसामध्ये आपण हार्मोनियम जेव्हा वापरत असतो तेव्हा स्वर चिकटण्याचा किंवा स्वर अडकण्याचा, बघा हा या ठिकाणी तुम्हाला दाखवतो, हा एक स्वर चिकटलेला आहे. तर अशी अडचण आपल्याला येत असते आणि मग याच्यावरती एकदम सोपा उपाय तुम्ही म्हणजे घरच्या घरी हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करू शकता त्यावर एक छोटासा व्हिडिओ आहे. आपल्याकडे टेस्टर असतं बघा, म्हणजे ते टेस्टर घ्यायचं आणि ही वरची एक पट्टी आहे त्याला दोन स्क्रू असतात, ती खोलायची. स्क्रू व्यवस्थित ठेवा. त्यानंतर हा आपला स्वर चेट चिकटत होता, मग ती त्याच्यावरची ही तार बाजूला करायची आणि हा स्वर असा अलगद काढायचा. या ठिकाणी तुम्हाला तार दिसते बघा, तार. काय होतं की पावसामध्ये ही तार म्हणजे हे लाकूड असतं ते जरा थंडीमुळे फुगतं असं आणि त्यामुळे या ठिकाणी ते बसत नाही, थोडं टाईट होतं. त्यासाठी आपल्याकडे एक छोटासा हा छोटा कटर आहे, याच्यापेक्षाही थोडा मोठा कटर तुम्ही घेतला तरी चालेल. हा कटर घ्यायचा आणि या तारेच्या बाजूला थोडे त्याची हे काढायचे, दोन्ही बाजूला साल काढायची, घासायचं थोडं, दुसऱ्या बाजूला सुद्धा तसंच करायचं, थोडं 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 घासायचं, जास्त नाही, नाहीतर मग पुन्हा मे महिन्यामध्ये उन्हाळ्यामध्ये पुन्हा पूर्ण सैल होतील ते. आणि हा स्वर पुन्हा होता तसा इथे चिकटवायचा. हा बघा तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.